Ganpati मंदिर परिसरात असणाऱ्या पांजरपोळजवळ पार्किंग केलेल्या क्रेटा गाडीला भरधाव स्विफ्ट कारने धडक देऊन नुकसान केल्याची घटना घडली आहे. सदरचा अपघात हा शुक्रवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी दुपारी पावणे दोन वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी अमरसिंह बाबुराव पोवार, वय वर्ष सदतीस, राहणार शिरोळ यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संबंधित कारचालक काव्य डिडिया याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी अमरसिंह पोवार हे कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ येथे कुटुंबियांसह राहत असून त्यांचा ज्वेलरीचा व्यवसाय आहे. शुक्रवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी पोवार हे त्यांच्या क्रेटा कार क्रमांक एम एच शून्य नऊ एफ ए दहा पंचवीसमधून SANGLI मध्ये कामानिमित्त आले होते. त्यांनी त्यांची गाडी ही गणपती परी मंदिर परिसरात असणाऱ्या पांजरपोळजवळ पार्किंग केली होती. दुपारी पावणे दोन वाजण्याच्या सुमारास स्विफ्ट कार क्रमांक एम एच तीस ए एफ तेवीस अठ्ठ्याण्णव वरील चालकाने भरधाव वेगात गाडी चालवून पोवार यांच्या गाडीला जोराची धडक देऊन नुकसान करत तेथून निघून गेला. पोवार काम आटपून गाडीजवळ आले असताना त्यांना सदर अपघाताची माहिती मिळाली. त्यांनी तातडीनं SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित कार चालक काव्य डिडिया याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.